श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो remedies हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सेवन चक्र म्हणजे सात चक्र आणि त्यांचे देव आणि त्यांचे मंत्र काय आहेत ते पाहूया. पहिली पाच चक्रे पाच घटकांशी संबंधित आहे, ते आता आपण पुढील प्रमाणे पाहूया. मूलाधार चक्र म्हणजेच मूळ चक्र पृथ्वीच्या घटकांशी हे चक्र संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र लम आहे. देव इंद्र आहे. इंद्रदेवाचा मंत्र ओम लम इंद्राय नमः असा आहे. दुसरे चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र, सेक्रल चक्र पाण्याच्या घटकांशी संबंधित आहे, म्हणजे जलतत्व आलं. या चक्राचा बीज मंत्र वाम असा आहे. देव वरुण आहे. वरुणाचा मंत्र ओम वम वरुणाय नमः असा आहे. तिसरे चक्र मणिपुरा, सोलर प्लेक्सेस चक्र हे अग्नितत्वाशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र राम असा आहे. देव अग्नी आहे. अग्नीचा मंत्र ओम राम अग्निये नमः असा आहे. चौथे चक्र अनाहत हृदय चक्र हे वायुतत्वाशी संबंधित आहे. या चक्राचा बीज मंत्र यम असा आहे. वायू देव आहे. वायूचा मंत्र ओम यम वयवे नमः असा आहे. पुढील चक्र विशुद्धी म्हणजेच गळा, गळा चक्र आकाश किंवा आकाश घटकांशी संबंधित असा आहे. या चक्राचा बीज मंत्र हम असा आहे. देव ईशाना आहे. ईशानाचा मंत्र ओम हम ईशानाय नमः असा आहे. ईशाना हा वरचा किंवा आकाशाभिमुख चेहरा आहे. सार्वभौमिक चेतनेची जाणीव करणे ही चितशक्ती किंवा वैयक्तिक चेतनेची शक्ती आहे. हे रूप आकाश किंवा विशुद्ध चक्राशी संबंधित आहे. ब्रह्मपुरुष, प्रकृती, चेतना, मन, अंतराळ, वायू, अग्नी, पाणी, पृथ्वी आणि महाभारत. अंजना म्हणजे तिसरा डोळा चक्र मनाशी संबंधित आहे. महाभारतातील वरील वाक्यात सांगितल्याप्रमाणे मन अवकाशापूर्वी दिलेले आहे. दुसरे उत्तर आले की शिव हा चक्राचा देव आहे. शिव हा या चक्राचा देव आहे आणि ओम हा बीज मंत्र आहे. त्यामुळे चक्राचा मंत्र बहुधा ओम नमः शिवाय असावा.
आता आपण पुढे पाहू सहस्त्रार चक्र म्हणजेच मुकुट चक्र शुद्ध विवेकाशी संबंधित आहे. महाभारतातील वरील वाक्यात सांगितल्याप्रमाणे चेतना मनाच्या आधी दिली आहे. एकदा का तुम्ही मनात प्रवेश केला तर बीजमंत्र उरत नाही आणि तुम्ही सुद्धा स्वतः सुद्धा उरत नाही. ती उरते ती फक्त समाधी, शुद्ध चैतन्य. धन्यवाद. अशा प्रकारे थोडक्यात जसं मला जमलं तसं मी तुमच्यासमोर सेवन चक्र म्हणजे सात चक्राविषयी माहिती सांगितली आहे. अशाच आपल्या टिप्स ऐकण्यासाठी आपलं चॅनल पाहत राहा.